एका छोट्या शहरामध्ये उंच डोंगराच्या कडेला माझ्या नवऱ्याने एक टुमदार बंगला बांधला होता. पण त्या बंगल्यामध्ये मी त्याच्याशिवाय राहत होते. उंच डोंगरावून पडणारे पाणी आणि आजूबाजूला सर्वत्र हिरवळ हे दृश्य पाहून मनाला खूप बरं वाटायचं. पण अशा वेळी वाटायचं, या क्षणी आपला नवरा समीर जर सोबत असता तर आपण या निसर्गाच्या सानिध्यात खूपच एन्जॉय केला असता. माझा नवरा माझ्यापासून खूप लांब होता. तो अमेरिकेमध्ये इंजिनियर होता. तो मला काही दिवसांनी त्याच्यासोबत घेऊनही जाणार होता. पण मी त्याला म्हणाले होते, बाहेरच्या देशात नोकरी करून कितीही पगार कमावला तरी ते पाहण्यासाठी आपली माणसं जवळ नसतील तर त्याचा काय उपयोग, त्या पैशाचा काय उपयोग. मी थोडं स्पष्ट बोलणारी होती. यामुळे माझ्या या बोलण्याचा त्याला थोडा रागही आला होता. त्याचे आईवडील म्हणजे माझे सासू सासरे खूप थकले होते. त्यांना आपला एकुलता एक मुलगा त्यांच्याजवळ हवा होता. त्यांना त्याच्या आधाराची खूप गरज होती. तो जवळ नसल्यामुळे माझ्याकडून त्यांची सेवा घडेल तशी मी करत असे. माझीही परिस्थिती पाहून माझ्या मैत्रिणी मला म्हणायच्या, अगं सुमन, नवऱ्याची सेवा करायची सोडून सासू सासऱ्यांची सेवा करत बसलीस. यावेळी मी त्यांना स्पष्ट सांगायचे, ती काय माणसं नाहीत का? उलट त्यांना या वयात आधाराची खूप गरज आहे आणि त्यांचा एकुलता एक मुलगा दूर अमेरिकेत आहे. मी दिसायला खूप सुंदर होते आणि सोज्वळही होते. यामुळे अनेकांना वाटायचं, हिचा नवरा बाहेर जाऊन खूप पैसे कमवतोय, पण त्या दोघांनाही जे सुख हवं आहे ते मिळतच नसेल तर एवढ्या मोठ्या पैशांचा काय उपयोग. माझ्या नवऱ्याचा रोज संध्याकाळी फोन यायचा आणि बराच वेळ मला इंग्रजीमध्ये बोलायचा. त्याला माहीत होतं माझी इंग्रजी भाषा कशी आहे ते. यामुळे तो मुद्दाम इंग्रजीत बोलत असे. मी त्याला हिंदीमध्ये बोलण्याचा आग्रह केल्यावर तो थोडी हिंदी बोलायचा. मला त्याची खूप आठवण यायची. म्हणून त्याला मी म्हणायचे, समीर, तू माझ्यापासून एवढा लांब नकोस राहू. तुला आपल्या भारतातही नोकरी मिळेल. थोडं कमी पॅकेज मिळेल मिळेल तरी चालेल, पण शेवटी तू आपल्या हृदयातील माणसाजवळ राहशील. माझ्या बोलण्याचा त्याला काहीही वाटत नव्हतं. यामुळे मला शंका होती की त्याने तिकडेच एखादी मुलगी तर पटवली नसेल ना, म्हणून तो आपल्या बा बाय बोलण्याकडे दुर्लक्ष करत असावा, असा मला संशय येऊ लागला होता. काही दिवसांनी माझ्या सासू सासऱ्यांना दोन दिवसांनी दवाखान्यात न्यावं लागायचं. यामुळे मला खूप ताण यायचा. त्याच्याशिवाय मी त्याला सांगितल्यावर त्यांच्याविषयी मी त्याला सांगितल्यावर दुसऱ्या दिवशी त्याने एक मुलगा आमच्या घरी कामाला ठेवला होता. तो गरीब घरचा होता. तो वयाने मोठा होता, पण अंगाने खूपच हडकुळा होता. असं वाटायचं जोरदार वारा आला तर तो उडून जाईल की काय. पण असं किरकोळ दिसणारा मुलगा कामात मात्र तरबेज होता. काही दिवस तो नीट वागला. तो किरकोळ असल्यामुळे मी कामाव्यतिरिक्त त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. माझ्या सासू सासऱ्यांना दवाखान्यातून आणल्यावर काम सोडून त्याची नजर माझ्याकडेच असायची. एवढी सुंदर बाई आणि बिना नवऱ्याचं राहते असं त्याला वाटायचं. पण तो खूपच किरकोळ असल्यामुळे त्याच्याकडे पाहणे मी टाळायचे.
पण हळूहळू त्याचं बोलणं आणि वागणं पाहून मी त्याच्याबरोबर खूप वेळ गप्पा मारू लागले होते. त्या मुलाविषयी माझा नवरा मला सारखं विचारायचा. मी त्याला म्हणायचे, तो दिसायला किरकोळ आहे पण खूप कामाचा आहे. नकळत अशा मुलाकडे मी आकर्षित होऊ लागले होते, कारण माझी शारीरिक गरज पूर्ण करण्याची मला ओढ लागली होती आणि माझं शरीर तसं मला सांगतही होतं. यामुळे त्या किरकोळ दिसणाऱ्या पोराचं आणि माझं प्रकरण बरंच पुढे गेलं होतं. माझी ती गरज होती. लग्नानंतरही त्याची ओढ लागली होती. त्यापासून मी अलिप्त होती. यामुळे आता मी तशी राहू शकत नव्हती. खूप दिवस झाले तरी माझा नवरा इकडे येत नव्हता. हे हे मला समजल्यावर मी समीरला व्हिडिओ कॉल केला. त्याने तो रिसीव्ह केला तेव्हा त्याच्याजवळ त्या देशातील सुंदर मुलगी बसली होती. हे पाहून मला फार धक्का बसला नाही, कारण त्याचा संशय मला आधीच आला होता आणि आपल्याविषयी त्याला काही समजल्यावर त्यालाही त्याचं काही वाटणार नाही हेही मला समजलं होतं, कारण तिकडच्या संस्कृतीत.